आर्थिक राजधानी मुंबईच्या अनेक शहरांमधील रस्ते अजूनही खड्डेमय असल्याचं बघायला मिळतंय आहे विलेपार्ले शहरातल्याच तीन रस्त्यांचा आढावा आम्ही घेतला आणि काय वास्तव समोर आलं ते आम्ही आपल्याला दाखवणार आहोत रस्ते तयार होताना ते कोणत्या दर्जाचे तयार केले जात आहेत याचा विचार होताना दिसत नाहीये आहे विलेपार्ले इथल्या स्टेशन समोरचा वीस खांडेकर का रस्त्याची काय अवस्था आहे त्यावर नजर टाकूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी घेतलेल्या आढाव्यातून रस्त्यावर ज्या या तुम्ही भेगा पाहत आहात या काही रस्त्याच्या सौंदर्य करण्यासाठी केलेला नाही आहे तर खरंच या रस्त्याला एवढ्या भेगा पडलेल्या होत्या की त्याला सिमेंटच्या माध्यमातून अशा पद्धतीनं बुजवण्यात आलेलं आहे आपण सध्या उभा आहोत मुंबईतल्या विलेपार्ले या भागामध्ये आणि अगदी स्टेशनच्या बाजूचा हा आहे विस खांडेकर रोड हा विसं खांडेकर मार्गावरची ही जी एक रस्त्याची एक बाजू आहे ही अवघे पंधरा दिवस झाले आहे वाहतुकीसाठी खुली करण्यात आलेली आहे आणि पंधरा दिवसातच या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्या रस्त्याला अशा पद्धतीनं भेगा पडल्या मुळात आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मुंबईत का केले तर रस् अस्फाल्टच्या रस्त्यांना डांबराच्या रस्त्याला खड्डे पडतात आणि त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो म्हणून सरसकट मुंबईमध्ये आजच्या घडीला सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जातात पण जर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची अशी अवस्था होणार असेल तर ते करण्यात काही अर्थ आहे का बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत मनसेचे या भागाचे विभाग अध्यक्ष सुधाकर तांबोळीजी त्यांनी हा रस्ता बनवायला घेतला ऑक्टोबरमध्ये आजपर्यंत एक बाजू ह्या रस्त्याची सत्तर टक्के बनलेली आहे आणि समोरची बाजू त्याची ब काम चालू आहे तर मुळात पंधरा दिवसापूर्वी हा रस्ता बनवायचं काम त्यांचं कम्प्लीट झालेलं आहे एक साईडचं आणि त्याला हे अक्षर पूर्णपणे मोठमोठे मुट -मुट क्रॅक गेलेले आहेत मला असं वाटतं की पंधरा दिवसामध्ये असे क्रॅक जाणार असतील तर संबंधित बी एम सी म्हणजे सेंट्रल एजन्सी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे सेंट्रल एजन्सीचे काही अधिकारी आहेत त्यांना आपण विचारूया तुम्ही आता हे रस्त्याचं तक्रार तुमच्याकडे आलेली आहे काय कारवाई करणार आहात आणि जे काही निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे त्याच्यासाठी दंड आकारणार आहात का दंड आकारणार या कार्याला तर्फे कंत्राटाला दंड आकारण्यात येईल आणि पुनश्च नवीन करण्यात येईल तपासणी केली होती पण काही कारणामुळे ते असं म्हणजे अंडर ऑब्जेक्शन असल्यामुळे आपल्याला काही कारणामुळे ते माहिती म्हणजे लक्षात नाही आलं पण ते करण्यात येईल पूर्ण नवीन करण्यात येईल म्हणजे आणि हे जे त्यांनी मिक्सर बनवलं त्याचा कुठल्या लॅबमध्ये त्यांनी मला सांगा कोणत्या लॅबमध्ये त्यांनी पाठवून परीक्षण आहे हा लॅबचा मिक्सरचा काय म्हणतात ते लॅबमध्ये पास केले कोणत्या मध्ये पास केले आता मुळात नागरिकांना आणि सगळ्यांना प्रश्न असा पडलेला आहे की याची चाचणी झाली होती का आणि झाली तर याचा दर्जा इतका वाईट कसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाराशे मीटर एवढ्या मोठ्या लांबीचा हा संपूर्ण रस्ता या कंत्राटदाराकडे देण्यात आला आहे हा स्ट्रेच जरी पुन्हा नव्यानं बनवला तरी संपूर्ण रस्ता चांगल्या दर्जाचा होईल का कुठे ना कुठे बी एम सीच्या आणि कंत्राटदारांच्या कामावर नागरिकांच्या वतीनं पक्षा वेगवेगळ्या पक्षांच्या वतीने तर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो आहे आणि त्यामुळे खरंच मुंबईत अशा वाईट दर्जाच्या सिमेंटच्या रस्त्यांची गरज आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय